वेळेत रक्त उपलब्ध न झाल्यामुळं काही जणांना जीव गमवावा लागलाय. कोणत्याही कारखान्यात रक्त तयार होत नाही, त्यामुळे रक्तदान चळवळीला प्रोत्साहन देण्याची गरज आहे, असं प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी केलं. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून गारगोटी इथं आयोजित रक्तदान शिबिर प्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून गारगोटी उपजिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिर घेण्यात आलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर आणि उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं. रक्ताची निर्मिती कोणत्याही कारखान्यात होत नाही असं सांगत एक थेंब रक्तामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो, त्यामुळंच रक्त आणि रक्तदानाचं महत्त्व स्पष्ट होतंय असं अर्जुन आबिटकर यांनी नमूद केलं. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Aniruddha Pimple, doctor Harshala Vedak, doctor Pallavi Taralkar, doctor Milind Kadam, महिला साखर कारखान्याच्या अध्यक्षा विजयमाला देसाई, स्नेहल कुलकर्णी, सविता शेट्टी, वृषाली खोत, संतोष वडर, सागर शिंदे, भरत शेटगे, रणधीर शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.